नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती आणि 2 मधलं एक महत्वाचं आणि पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे समरूपता. यामधल्या सरावसंच 1.1 वरती मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत. जाऊयात झटकन पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर भावांनो आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन फटक्या दाबून टाका. तर बघा मित्रांनो, सराव संच 1.1 समजून घेण्यास अगोदर काही महत्वाचे गुणधर्म, महत्वाचे सूत्र समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, सूत्र माहिती नसेल तर प्रॉब्लेम आहे. आपला विषय कसा होतो, आपली पोरं लई हुशार, आपली पोरं काय करतात, डायरेक्ट सराव संच सोडवायला जातात. म्हणजे हत्यारं नाही आणि लढायला चाललाय भाऊ, असं नाही करायचं. पहिली सगळी सूत्र समजून घ्यायची, पहिले सगळे गुणधर्म नीट समजून घ्यायचं आणि मग जायचं लढायला, मग जायचं सराव संच सोडवायला. तर सगळी महत्वाची सूत्र पहिले आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर बघा मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट पहिला गुणधर्म काय, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. भाऊ, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर कसं असतं मी सांगतो, टेन्शन घेऊ नका. समजा माझ्याकडे दोन त्रिकोण आहे, एकाचं नाव आहे ABC, हा आहे बाबा, तू आहे ए, तू आहे बी, तू आहे सी, ओके. हा झाला एडी झाली त्याची उंची. दुसरा एक माझ्याकडे त्रिकोण आहे, त्याचं नाव आहे PQR, okay, PQR. आता या दोन त्रिकोणाचा जर का आपण विचार केला तर ABC चा पाया कोण आहे BC आणि उंची कोण आहे AD. तसंच PQR चा पाया कोण आहे QR आणि उंची कोण आहे PQ. तर आता गुणधर्म काय आहे, या दोघांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर. आता क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे काय, एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR, म्हणजे क्षेत्रफळांचा भागाकार. क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे क्षेत्रफळांचा भागाकार. पण याआधी एक लक्षात घ्या, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय, एरिया ऑफ ट्रायंगल कुठला पण 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. काय असतो, पाया गुणिले उंची, हे त्रिकोणाचं सूत्र असतं क्षेत्रफळाचं. हे सूत्र आपण पाचवी पासून समजून घेत आहोत. त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र काय, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. काय, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. आता या ठिकाणी मला सांगा, या एबीसीचं क्षेत्रफळ काय होईल, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. 1/2 गुणिले एबीसी चा पाया कोण BC आणि उंची कोण AD. मग इथं लिहायचं BC गुणिले AD भागिले त्रिकोण PQR. भाऊ PQR चा पाया कोण आहे QR आणि उंची कोण आहे PQ. मग 1/2 गुणिले पाया आहे QR गुणिले उंची कोण आहे PQ. झालं. आता मला सांगा कोण कोण कट होईल, 1/2 1/2 कट झाले, चिमणी उडाले, कावळा उडाला, 1/2 1/2 पण उडून गेले. मग राहिलं काय बाबा माझ्याकडं, बघा या ठिकाणी माझ्याकडे राहिलं एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर 1/2 गेले, वर काय राहिलं? BC गुणिले AD भागिले खाली काय राहिलं? QR गुणिले PQ. तर मित्रांनो काय गुणधर्म तयार झाला? दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय आलं? BC गुणिले AD भागिले QR गुणिले PQ. BC गुणिले AD काय? BC आहे पाया, AD आहे उंची, म्हणजे पाया गुणिले उंची. त्याच्यानंतर QR गुणिले PQ, QR आहे पाया, PQ आहे उंची. म्हणजे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. काय जगात मगात कुठलेही दोन त्रिकोण असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. काय? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. काय असतं? दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. एवढं डोक्यामध्ये फिट करा तर तुम्ही सुपर हिट व्हाल. आता आणखी एक मुद्दा मित्रांनो मला तुम्हाला सांगायचा आहे. आता समजा आता मी हे रफ करतो तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो, लय महत्वाचं आहे. आता स्क्रीनशॉट घेतल्यानंतर आता मी समजा हे सगळं रफ केलं आणि मी दुसरा एक त्रिकोण घेतला बरं का. आता मी एका त्रिकोणामध्ये अनेक त्रिकोण बघा कसे असतात. आता समजा माझ्याकडे हा एक त्रिकोण आहे ज्याचं नाव आहे ABC. इथं एक असा लंब टाकला AD. आता इथं किती त्रिकोण तयार झाले? हे बघा एक, हा दुसरा आणि हा मोठा त्रिकोण ABC आहे ना हा तिसरा. आता हे तीन त्रिकोण तयार झालेले आहेत. आता ह्या तीन मधला पहिला आणि दुसरा त्रिकोण आहे ना, म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण ABD भागिले एरिया ऑफ त्रिकोण ADC. बघा ABD एक नंबरचा त्रिकोण आणि ADC दोन नंबरचा त्रिकोण. आता हे जे दोन त्रिकोण आहे, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. जर मी याचं लिहिलं, चला एक नंबरचा जो वरचा ABD आहे ना, ABD चा पाया BD गुणिले उंची AD. मग मी लिहिलं बाबा BD गुणिले AD, कारण दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आताच बघितलं, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. आता मी ABD चं लिहिलं बाबा पाया BD गुणिले उंची AD. आता दोन नंबरचा त्रिकोण जो आहे ADC जो खाली आहे त्याचा पाया DC गुणिले उंची AD. पाया काय बाबा? DC गुणिले उंची AD. आता मला सांगा कोण कोण कट होईल? बघा AD AD cut झालं. मग आता AD AD cut झाल्यामुळे माझ्याकडे काय उरलं बघा, एरिया ऑफ त्रिकोण ABD भागिले एरिया ऑफ त्रिकोण ADC बरोबर काय उरलं? वर आला BD खाली आला DC. तर काय आलं बाबा? उंची कट झाली. AD AD म्हणजे काय? उंची कट झाली आणि गुणोत्तर काय आलं? BD भागिले DC. BD काय आहे? एक नंबरच्या त्रिकोणाचा पाया, DC काय आहे? दोन नंबरच्या त्रिकोणाचा पाया, म्हणजे पाया भागिले पाया आलं.
काय आलं भाऊ? पाया भागिले पाया. का पाया भागिले पाया आलं? कारण उंची समान. मग लक्षात ठेवायचं, डोक्यात फिट करायचं, जर दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर असतं पाया भागिले पाया. भाऊ दोन गुणधर्म बघितले, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असतं? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. आणि जर दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? पाया भागिले पाया. बरोबर, उंची समान तर पाया भागिले पाया. आता अजून एक गुणधर्म आपण या ठिकाणी नीट समजून घेऊयात. बघा तो काय आहे. तर या ठिकाणी समजा मी दुसरा दोन त्रिकोण काढतो. हे बघा या ठिकाणी बघा माझ्याकडे दोन त्रिकोण आहे. एकाचं नाव आहे ABC, हा त्रिकोण आहे ABC आणि इथं आहे D. आता इथं मला सांगा ABC भागिले, बरं का, एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण AD BDC, BDC, ठीक आहे, BDC. आता ABC कुठला त्रिकोण? हे बघा इथं आता मी ABC ला मस्त असा हिरवा कलर, हिरव्या हिरव्या रंगाचा कलर दिला याला. हा हिरव्या रंगाचा त्रिकोण आहे ABC आणि BDC जो आहे तो बघा लाल रंगाचा त्रिकोण. जपून जपून जा रे पुढे धोका आहे. लाल रंग आणि हिरवा रंग. आता ABC आणि BDC दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, महत्वाचा गुणधर्म काय? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची, याचा आधार घेऊयात. आता बघा ABC हिरव्या रंगाच्या त्रिकोणाचा पाया BC, उंची काय बाबा AB, पाया BC गुणिले उंची AB. आणि खाली दुसरा जो त्रिकोण आहे खाली BDC, बघा BDC हा लाल रंगाचा त्रिकोण, त्याचा पाया BC उंची DC, पाया काय बाबा BC गुणिले उंची DC. मग आता याच्यामध्ये काय होईल? कट, BC BC cut झाला. मग काय राहिलं बाबा? AB भागिले DC. AB काय आहे? हिरव्या रंगाच्या त्रिकोणाची उंची आणि DC काय आहे? लाल रंगाच्या त्रिकोणाची उंची. म्हणजे काय आलं बाबा? उंची भागिले उंची आलं. का? कारण पाया समान होता. मग लक्षात ठेवायचं गुणोत्तर, जर दोन त्रिकोणांचा पाया समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर उंची भागिले उंची असतं. भाऊ तीन गुणधर्म डोक्यात फिट कर. पहिला गुणधर्म, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. आणि पाया समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर उंची भागिले उंची, उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया भागिले पाया. आणि एक चौथा गुणधर्म आहे, जो गुणधर्म कुठला? पाया आणि उंची दोन्ही जर समान असेल एका त्रिकोणाच्या, एखादा त्रिकोण आहे आणि त्याच्यामध्ये पाया आणि उंची दोन्ही समान आहे तर त्या त्रिकोणाची क्षेत्रफळे सारखी असतात किंवा त्यांचं गुणोत्तर एकास एक असतं. आता आपण गणित बघूयात. सराव संच 1.1 मधली काही गणित बघा. हे पहिलं गणित आहे भाऊ, ताई माई अक्का विचार करा पक्का, या पहिल्या गणितावर मारा शिक्का. त्रिकोणाचा पाया 9 आणि उंची 5 आहे. एका त्रिकोणाचा पाया जो आहे तो 9 सेमी, उंची 5 सेमी आहे. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 सेमी आणि उंची 6 सेमी आहे. तर त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढा.
भाऊ, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढायचं आहे. क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. आताच गुणधर्म बघितला, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची असतं. मग आता इथं आपण काय करू बघा, एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ, एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ सीताफळ करू नका, क्षेत्रफळ A1, पाया जो आहे तो आपण काय करू B1 व उंची H1 मानू. उंची काय मानायची H1. Oh my God भाई ये क्या हो गया, हा हाय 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 बाबा H1 व उंची H1 मानू. ठीक आहे, म्हणजे एक त्रिकोण आहे, एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ A1, पाया B1, उंची H1 मानली. आता दुसरा जो त्रिकोण आहे, दुसऱ्या त्रिकोणाचे, दुसऱ्या बरं का, दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2, पाया B2, पाया B2 व उंची H2 मानू. व उंची काय मानायची बाबा H2 मानू. झालं, उंची H2 मानली आपण, उंची H2 मानू. झालं. मग आता मला सांगा, एकाचा पाया 9 उंची 5, म्हणजे B1 बरोबर 9, बेस पाया 9 आणि H1 बरोबर किती 5. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया म्हणजे B2 बरोबर 10 आणि उंची म्हणजे A2, उंची म्हणजे H2 बरोबर 6 आहे. बरोबर. एका त्रिकोणाचा पाया B1 9 आणि उंची H1 5. दुसरा जो त्रिकोण आहे त्याचा पाया B2 10 आणि उंची H2 6. आता यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, दोघांचा पाया आणि उंची दिले, मग पाया आणि उंची दिले असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं बाबा, A1 भागिले A2 बरोबर B1 गुणिले H1. काय असतं बाबा, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. म्हणून A1च्या समोर लिहिलं B1 गुणिले H1, कारण A1 चा पाया B1 H1, पाया B1 आणि उंची H1 आहे. A2 चा पाया काय बाबा B2 गुणिले उंची काय बाबा H2. इथं लिहायचं दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. आता B1 गुणिले H1, B1 9 H1 5, 9 गुणिले 5 भागिले B2 गुणिले H2, B2 10 गुणिले H2 6, 9 5 45 आणि 10 सक 60. 45 आणि 60 कितीच्या पाड्यात येतात भाऊ, 45 आणि 60 येतं 15च्या पाड्यात, 15 त्रिक 45, 15 चौक 60. तर अशा प्रकारे 304 म्हणजे 3 4 हे उत्तर आलं. झपकन स्क्रीनशॉट मारून घ्या मित्रांनो. यानंतर पुढचा एक प्रश्न आहे तो आपण बघूयात. ओके, बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी लय महत्वाचा आहे. हा बघा प्रश्न पुढचा, याच्यामध्ये आता मी तुम्हाला पटापट सांगतो. इथं काय दिलंय, एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण एडीबी, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर. तर बघा मित्रांनो, आता एबीसी कुठं? या बघा, एबीसी वरचा त्रिकोण, त्याचा पाया कोण आहे? एबी. एबीसी चा पाया एबी आणि उंची बीसी. ती बीसी किती दिले? 4. आता दुसरा त्रिकोण खालचा बघा, एडीबी खाली, एडीबी खालचा जो त्रिकोण दिसला हा, या खालच्या त्रिकोणाचा पाया काय? एबी आहे आणि उंची ही एडी 8. मग तुम्ही विचार करा, वरचा त्रिकोण त्याचा पाया एबी, खालच्या त्रिकोणाचा पाया एबी, मग या दोन त्रिकोणाचा काय समान आहे बाबा? पाया समान आहे. मग पाया समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर कसं असतं? उंची भागिले उंची. लक्षात घ्या, दोन त्रिकोणांचा पाया समान असेल तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंचीच्या प्रमाणात असतं, म्हणजे उंची भागिले उंची. एबीसी ची उंची बीसी आणि एबीडी ची उंची एडी. इथं लिहायचं समान पायांचे त्रिकोण. बीसी किती? 4, एडी किती? 8. 4 1 4, 4 2 8, विषय संपला. तर मित्रांनो, हे दोन प्रश्न आपण बघितले, काही महत्त्वाचे गुणधर्म बघितले. आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू. पण मित्रांनो, पण तुम्हाला ही व्हिडिओ जर का संपूर्ण बघायची असेल, या व्हिडिओतली या सराव संचाची सगळी गणितं बघायची असेल तर टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी सगळ्या लिंक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही इंग्लिश मीडियमला असाल तर इंग्लिश मधून सुद्धा या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ओके, म्हणजे सराव समरूपता प्रकरण जे आहे त्याचा हा सराव संच 1.1 याच्यातली सगळी गणितं बघायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर पहिलं जे प्रकरण होतं आपलं गणित भाग 1चं, दोन चलातील रेषीय समीकरणे, त्याच्या सुद्धा सगळ्या सराव संचाची लिंक गणित इंग्लिश आणि मराठीमधून या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि मित्रांनो, एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात घ्या, गणितामध्ये जर का तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे आहेत, आउट ऑफ मार्क मिळवायचे आहेत, तर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स आपण आपल्या ॲपवरती बनवलेला आहे. आपल्या ॲपचं नाव आहे creative math marathi. या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये काय माहिती आहे का मित्रांनो, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या गणितांवरती आपण त्या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. तर त्या कोर्समध्ये प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आपण बनवल्यात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या महत्वाच्या प्रश्नावर चर्चा केली, महत्वाच्या गुणधर्मावर चर्चा केली आणि 2026च्या बोर्डाच्या परीक्षेसाठी नेमकी कुठली गणितं येऊ शकतात त्यावर सुद्धा चर्चा झाली. त्याचबरोबर त्या कोर्समध्ये आपण दर रविवारी लाईव्ह येऊन इम्पॉर्टंट प्रश्नांवरती चर्चा करतो. दर रविवारी लाईव्ह येऊन प्रत्येक प्रकरणावर चर्चा करतो आणि त्यातल्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरती आपले डिस्कशन होत राहतं. ठीक आहे, तर हा जो कोर्स आहे हा कोर्स तुम्ही फक्त किती 49 रुपयाला परचेस करू शकता. फक्त 49 रुपये दर महिन्याला, 49 रुपये, 49 रुपये एका महिन्याचे आहेत. म्हणजे तुम्ही 49 रुपये परचेस केले की तुम्ही महिनाभर त्या कोर्समधल्या सगळ्या व्हिडिओ बघू शकताय 50 ते 60 आणि लाईव्ह लेक्चर दर रविवारी ऐकू शकताय. ओके, आणि बघू शकताय. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे आणि किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करू शकताय आणि हा कोर्स परचेस करू शकताय. तर बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.